नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सातारा जिल्हा हा दीर्घकाळ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये याच बालेकिल्ल्यात भारतीय जनता पक्षाने जोरदार मुसंडी मारत राजकीय समीकरणे बदलून टाकली आहेत. जिल्ह्यातील विविध नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये भाजपाचे तब्बल सात नगराध्यक्ष विजयी झाल्याने जिल्ह्याच्या राजकारणात भाजपाची ताकद लक्षणीयरित्या वाढलेली आहे. या निवडणुकीसाठी भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यासह प्रत्येक पक्षाने आपापले मंत्री, आमदार, प्रमुख नेते मैदानात उतरवत जोरदार ताकद पणाला लावली. प्रचारात विकास, निधी, प्रशासन, स्थानिक मुद्द्यांवरून वातावरण तापलेले होते. मात्र अखेर जनतेचा कौल निर्णायक ठरला, हे या निकालातून स्पष्ट झालं आहे. सातारा जिल्ह्यातील नगराध्यक्षपदाचे विजयी उमेदवार: सातारा अमोल मोहिते भाजप, मलकापूर तेजस सोनावले भाजप, फलटण समशेरसिंह नाईक निंबाळकर भाजप, म्हसवड पूजा विरकर भाजप, वाई अनिल सावंत भाजप, रहिमतपूर वैशाली माने भाजप, मेढा नगरपंचायत रुपाली वारागडे भाजप. तर महायुतीतील इतर घटक पक्षाने काही ठिकाणी यश मिळालेलं आहे. कराड राजेंद्र यादव शिवसेना शिंदे गट, पाचगणी दिलीप बगाडे राष्ट्रवादी अजित पवार गट, महाबळेश्वर सुनील शिंदे राष्ट्रवादी अजित पवार गट. या निकालानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून जिल्हाभर जल्लोष पाहायला मिळतो आहे. सातारा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणात हा निकाल टर्निंग पॉईंट ठरेल, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे.